आज आपण बनवत आहे kande pohe. महाराष्ट्रात हे पोहे वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात. कोणी यामध्ये बटाटा टाकतात तर कोणी याच्यामध्ये मटार टाकतात, कोणी यामध्ये फुलकोबी सुद्धा टाकतात. पण आज आपण बनवत आहे सर्वांचे आवडते kande pohe. Kande pohe बनवताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला मग recipe सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन वाट्या जाडे पोहे घेतलेले आहे. पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. पोहे चाळून घेतल्यामुळे जो पोह्यामध्ये बारीक भुरका असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे पोहे हे नेहमी चाळून घ्यायचे. या ठिकाणी पहा, पोह्यामध्ये जो बारीक भुरका आहे तो निघालेला आहे. आता आपल्याला हे पोहे पाण्याने छान धुवून घ्यायचे आहे. पोहे आपण पाण्याने छान धुवून घेतलेले आहे, छान मोकळे झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. पोह्यामध्ये अशा प्रकारे मीठ टाकल्यामुळे ते सर्वीकडे चांगलं लागलं जातं. मीठ टाकल्यावर आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पोह्याला सर्वीकडे मीठ लावून झालेलं आहे. आता आपण बघूया पोह्यासाठी आपण काय घेतलं आहे. एक उकडलेला बटाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे. चार पाच हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहे आणि भरपूर सारी घेतली आहे कोथिंबीर. या ठिकाणी पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकत आहे एक छोटा चमचा मोहरी. मोहरी बघा चांगली तडतडून झालेली आहे. आता आपण याच्यात टाकत आहे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला याच वेळी टाकायचे आहे, नंतर टाकायचे नाही. नंतर जर तुम्ही शेंगदाणे टाकले तर ते कच्चे राहतील, म्हणून शेंगदाणे आपण याच वेळेला टाकायचे. आता आपल्याला हे शेंगदाणे परतून घ्यायचे आहे. शेंगदाणे पहा परतून झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये टाकत आहे हिरवी मिरची आणि कांदा. पोह्यामध्ये नेहमी कांदा हा भरपूरच पाहिजे, त्याच्यामुळेच आपल्या पोह्याला छान ओलसरपणा येतो. आता आपल्याला मिरची आणि कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप जास्त लालसर करायचा नाहीये, कांदा फक्त नरम आला पाहिजे एवढंच त्याला परतायचं आहे. कांदा आपण थोडा परतून घेतलेला आहे, तो थोडा नरम आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकत आहे उकडलेला बटाटा. उकडलेला बटाटा टाकल्यावर याला थोडं परतून घ्यायचं. बटाटा आपला शिजून असल्यामुळे त्याला जास्त परतायची गरजही नाही. हे सर्व चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकत आहे एक छोटा चमचा हळद. हळद टाकल्यावर चांगलं हे मिक्स करायचं. गॅसचा जाळ हा मिडियमच ठेवायचा. हळद टाकून हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे पोहे. पोहे आपण टाकून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये टाकत आहे एक छोटा चमचा साखर. आता आपल्याला हे पोहे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पोहे आपण चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याच्यावर टाकणार आहे थोडा पाण्याचा फुलवा. आमच्या सासूबाई, आमची आई अशाच प्रकारे पोह्याला वरतून थोडा फुलवा द्यायची, त्याच्यामुळेच आपल्या पोह्याला छान नरमपणा येतो. पाण्याचा फुलवा दिलेला आहे. आता आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे पाच ते सात मिनिटांसाठी. पाच ते सात मिनिटं झालेली आहे. पोह्याला बघा छान वाफ आलेली आहे. आता आपण पोहे सर्व चांगलं एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचे. मस्तपैकी कांदे पोहे आपले तयार झाले आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण याच्यावर टाकणार आहे भरपूर सारी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. माझ्याकडे माझ्या सासूबाई आणि माझी आई अशाच प्रकारे पोहे बनवते, त्यांची जी recipe मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अशा प्रकारे पोहे तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. तुमचे पोहे एकदम मोकळे तर होतीलच, पण खाताना सुद्धा मस्त त्याच्यामध्ये नरमपणा जाणवेल. कांदे पोह्याची प्लेट आपली तयार झाली आहे. आता आपण याच्यावर कोथिंबीर आणि सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा टाकू शकतो आणि याच्यासोबत दिली आहे लिंबाची फोड. अशा प्रकारे जर तुम्ही कांदे पोहे बनवले तर तुम्हाला सर्वजण नक्की विचारतील की तुम्ही कांदे पोहे कशा प्रकारे बनवता. आजचा हा कांदे पोहेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.